परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथ रचित नाथ सांप्रदायिक गुरुपरंपरा आणि अनुषंगिक साधना पंधरा मे अध्यात्म विद्येचा जोका आदि गुरु आदिनाथ आता शिवशक्त ती बीज प्रसाद पवित्र जायोगे मच्छिंद्र धन्य झाला मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध पुढे गहिनी नाथ सिद्ध योगी गहिनी नाथे कृपा केली निवृत्तीसी निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा देवचूडामणी देवा, देव देवा पाठी पुढे गुंडाख्यादी रामचंद्र महादेव रामचंद्र विश्वनाथ गणेश स्वरूपानंद तयाचा अंकित माधवनाथ थोर योगसार गुज देई मज उपदेशिला सोहम ध्यान खूण आत्मरंगी पूर्ण रंगविले स्वानन्द वैभवी धाला मकरन्द स्वानन्द वैभवी धाला मकरन्द गुरुसेवा छन्द धरोनिया गुरुसेवा छन्द धरोनिया ओ तुनी करीत मुक्तता उपदेशुनी ज्ञानाते सोहम आत्मा तूची अजन्मा सत्य दाविले माते अशा गुरुसी हृदयी भावे प्रार्थियले सिद्धिस जावो ध्यान आपुल्या कृपेचा बळे गुरुसी स्मरता विषय विसरुनी अहम भाव ओसरला सत्वगुणा उत्कर्ष होऊनी भाव संचरला ओम तत्व सोहम सहा श्रुतीची अंतरिघुसळण झाली वृत्ती ब्रह्म भावनी भरुनी तद्रूप झाली अचिंत्य अव्यय नित्य निरंजन स्थाणू जो जगदात्मा चिदानंद आधार जगाचा व्यापक मी परमात्मा सोहं सोहम सहजध्वनी तो धरिला आलंबनी नाभीपासुनी मूर्ध्नी स्थानी मन पवना मिळवुनी सोहम आत्मा मीच अंतरी निश्चय ठसला पुरता भरुनी राहिले चित सुख गगनी होऊनिया ऐक्यता सोहम तेही अस्तवले मनपवन निमाले गगनी दृश्यादि लोपून स्वरूपी घडली ओळखणी ओळख होता झाले दर्शन चराचरी हरी भरला एकत्वाचा बोध उनी मकरंद सुखाने रमला ओ